वरंध व बिरवाडी विभागातील इमारत व इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू वाटप. महाड विधानसभा मतदारसंघातील कामगारांच्या जीवनमानात बदल करण्यासाठी मंत्री भरत शेठ गोगावले व युवा नेते विकास शेठ गोगावले प्रयत्नशील असून विविध योजनांचा लाभ घेऊन कामगारांनी आपल्या मुलाबाळांना चांगले शिक्षण देऊन सुसंस्कारी पिढी घडवावी यासाठी योजनांचा लाभ उपयोगी ठरेल असं मत माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर यांनी आज व्यक्त केलं. कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात 300 नोंदीत कामगारांना साहित्य वाटप झालं. गृहोपयोगी संचात थाळ्या, वाट्या, ग्लास, प्रेशर कुकरसह आदी 30 साहित्य आहेत. कामगार मुलांच्या शिक्षणासाठी, पत्नी किंवा तिच्या गरोदरपणात आर्थिक मदत, आरोग्यासाठी 5 लाखांचा विमा, मृत्यू पश्चात आर्थिक मदत अशा योजनांमधून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मदत देत आहे. योजनेची माहिती ग्रामीण भागात सर्वांना समजावून सांगून गोरगरीब मजुरांपर्यंत योजना प्रचार करून यशस्वी अंमलबजावणी करता सरपंच, उपसरपंच, पदाधिकाऱ्यांनी शासनास सहकार्य करावं. यावेळी माजी सभापती सपनाताई मालुसरे, संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, राजेंद्र देशमुख, सुभाष मालुसरे, कार्यक्रम समन्वयक शेखर राखाडे, स्वीय सहाय्यक भिकाजी मांढरे, स्वीय सहाय्यक मनोज जाधव, शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सैनिक, शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, योजना दूत यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजना युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली निशुल्क नोंदणी करून महाड विधानसभा क्षेत्रातील डोंगर दुर्गम भागातील कामगारांच्या सर्वांगीण हिताकरता ही योजना गावोगावी राबवली जाते. या योजनेतून कामगारांना व त्यांच्या कुटुंबांकरता शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, आरोग्यविषयक मिळणारे लाभ याबाबत स्वीय सहाय्यक मनोज जाधव यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योजना दूत इंद्रनील पाटील, चंद्रशेखर दवंडे, मयूर जाधव व मोहिते यांनी विशेष सहकार्य केलं.